रामराम शेतकरी मित्रांनो, सकाळी सकाळी आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी माझा बळीराजावरती मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, बांगलादेशामध्ये सध्या कांद्याची टंचाई ही निर्माण झालेली आहे आणि त्याचमुळे बांगलादेश कांदा जास्त आयात हे करणार आहे. तर मित्रांनो, आता बांगलादेश किती कांदा नेमका आयात करणार आहे, बांगलादेशामध्ये बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे, त्यांचा जुना कांदा नवीन कांदा परिस्थिती काय आहे, त्याचा भाव काय आहे, भारतीय कांद्याचा भाव काय आहे आणि बांगलादेशातील नवीन कांद्याचं पीक कधीपर्यंत बाजारात येऊ शकतं जास्त प्रमाणात, याविषयी अगदी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बांगलादेशातील बनिक वार्ता या न्यूजपेपरने आजच टाकलेली लेटेस्ट बातमी मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बातमी बंगालीमधून होती, परंतु ती मराठीमधून कन्व्हर्ट करून मी आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी ही बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला माझा बळीराजाला जोडून राहायचं आहे, कारण अशाच कांद्याबाबत महत्त्वपूर्ण बातम्या आपल्याला अगदी निशुल्क माझा बळीराजावरती पाहावयास मिळत असतात. तर मित्रांनो, बातमी थोडीशी मोठी आहे, परंतु बातमी संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की बांगलादेशातील कांद्याची स्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, बातमी चं शीर्षक असं आहे की आयात करूनही कांदा बाजार नियंत्रित करता येत नाही. देशातील म्हणजेच बांगलादेशातील कांद्याच्या वाढत्या किमती नियंत्रित करण्यासाठी सरकारने गेल्या आठवड्याच्या सुरुवातीला भारतातून आयात करण्यास परवानगी कांद्याला दिली. तेव्हापासून विविध भूबंदरामधून दररोज कांद्याची आवक होत आहे. आयात केलेल्या कांद्याच्या आगमनाच्या 6 दिवसानंतरही मालाच्या किमतीत घट झालेली नाही. बाजारात देशांतर्गत आणि आयात केलेले दोन्ही कांदे चढ्या दराने विकले जात आहेत. भारतातून आयात केलेले कांदे किरकोळ बाजारात 88 ते 96 रुपये प्रति किलो दराने विकले जात आहेत. नवीन देशांतर्गत कांदे 88 रुपये आणि जुने देशांतर्गत कांदे 111 रुपये किलो दराने विकले जात आहेत.
मित्रांनो, जुने म्हणजे त्यांचे बांगलादेशचे जुने कांदे. याशिवाय देशांतर्गत कापलेले कांदे बाजारात आले आहेत, त्याची किंमतही 74 रुपयापेक्षा जास्त आहे. आयात सुरू झाल्यानंतर बाजारात कांद्याचे भाव कमी होतील अशी अपेक्षा ग्राहकांनी व्यक्त केली, परंतु किमतीवर कोणताही परिणाम होत नसल्याने ते निराश झाले आहेत. कृषी विस्तार विभागाच्या क्वारंटाईन शाखेला एजन्सीने कळवले आहे की भारतातून खरेदी केलेल्या कांद्याची किंमत बांगलादेशी चलनात 29 रुपये. मित्रांनो, मी आपल्याला कन्वर्ट करून सांगितलेले आहे. या व्यतिरिक्त बांगलादेश सरकार कांद्याच्या आयातीवर 15% शुल्क देखील हे लादते. घाऊक बाजारात जुने स्थानिक कांदे 96 ते 100 रुपये, नवीन स्थानिक कांदे 66 ते 74 रुपये आणि आयात केलेले भारतीय कांदे 74 ते 81 रुपये किलो दराने विकले जात आहेत. काल राजधानीतील घाऊक बाजारपेठापैकी एक असलेल्या कारवान बाजार आणि रामपुरा बाजाराला भेट दिल्यानंतर ही माहिती मिळाली. खरेदीदारांनी सांगितले की कांद्याचे भाव 2 आठवड्यापूर्वी होते ते 74 रुपयाच्या खाली होते, ते आता 111 रुपयावर पोहोचले आहेत. सरकारने आयातीला परवानगी दिल्यानंतरही भारतीय कांदा अजूनही सर्व बाजारपेठांमध्ये उपलब्ध नाही. पुन्हा काही दुकानामध्ये नवीन आणि जुने देशी कांदे एकाच किमतीत विकले जात आहेत. सरकारी कर्मचारी रबिउल आलम यांनी कारवान बाजारातून कांदा खरेदी केला. ते म्हणाले, उत्कृष्ट हंगामातही हिवाळ्यातील भाज्या प्रति किलो 37 ते 44 रुपये किमतीच्या असतात. कांद्याची किंमत 111 रुपये किलो असते, तरीही सरकार म्हणते की ते आयात केले जात आहे. जरी ते आयात केले जात असले तरी किमतीवर कोणताही परिणाम होत नाही. 5 किलो कांद्याची किंमत 518 रुपयापर्यंत घसरली आहे. हे प्रत्येकाच्या खरेदी क्षमतेत नाही. या मुद्द्याचा विचार करून सरकारने किमती नियंत्रित आणि देखरेख करणे आवश्यक आहे. कारवान बाजार येथील घाऊक विक्रेते मोहम्मद सजीब म्हणाले, सरकारने कांदा आयात करण्यास परवानगी दिली आहे, पण आम्हाला आयात केलेले कांदे 70 ते 72 रुपयांना खरेदी करावे लागतात. आम्ही किरकोळ विक्रेत्यांना 74 ते 81 रुपयांना ते विकतो, तेव्हा ते 7 ते 14 रुपयांच्या नफ्याने विकत आहेत. त्यामुळे किंमत वाढली आहे. सरकारने 6 दिवसापूर्वी आयातीला परवानगी दिली, पण त्याचा परिणाम बाजारात अद्याप झालेला नाही.
आयातदार असे म्हणू शकतात की आयात करूनही किमती कमी झालेले नाही, आम्ही घाऊक किमतीत विक्री करतो. किरकोळ विक्रेते आमच्याकडून काही नफा घेत आहेत आणि ते पुन्हा विकत आहेत, ज्याचा थेट परिणाम ग्राहकावर होत आहे. तथापि जर आयात सक्रिय राहिली तर आम्हाला आशा आहे की या आठवड्याच्या अखेरीस किमती कमी होईल. किरकोळ विक्रेते आयात केलेल्या भारतीय कांद्याबाबत जोखीम घेऊ इच्छित नाहीत, असे किरकोळ विक्रेते ओमर फारूक म्हणाले. ते म्हणाले, कांद्यावर नियंत्रण प्रामुख्याने मोठ्या व्यापाऱ्यांच्या हातात असते. किरकोळ विक्रेते काही पोते कांदे आणतात आणि किरकोळ विक्री करतात. यावेळी भारतीय कांदे अद्याप त्या पद्धतीने किरकोळ बाजारात पोहोचलेले नाहीत. म्हणजे मित्रांनो, भारतीय जे कांदे आपले गेलेले आहेत ते अजून तेथील सर्व बाजारामध्ये पोहोचलेले नाहीत. किमती कमी न होण्याचे हे एक कारण असू शकते. दुसरे मोठे कारण म्हणजे खरेदीदारांना भारतीय कांदे आवडत नाहीत आणि बरेच व्यापारी जोखीम घेऊ इच्छित नाहीत, कारण ते लवकर खराब होतात. आता मित्रांनो, ट्रॅव्हलिंगमध्ये ते 4-5 दिवस असतात, त्यानंतरही त्याची उचलसाचल जास्त होते, त्यामुळे ते थोडेसे खराब होत असतील. जर ते जोखीम घेतात आणि कांदे विकू शकत नाही तर त्यांना नुकसान होईल, म्हणूनच बरेच लोक ते आणत नाहीत. दरम्यान गेल्या रविवारी ते गुरुवार या कालावधीत 7500 टन कांदा आयात करण्यासाठी IP जारी करण्यात आले होते, परंतु केवळ 3000 टन कांदेच हे आले. म्हणजेच मित्रांनो, 7500 टन कांदा आयातीची परवानगी होती, पण 3000 टनच कांदे भारतामधून गेल्या आठवड्यात बांगलादेशात गेले. या संदर्भात कृषी विस्तार विभागाच्या आयात शाखेचे अतिरिक्त उपसंचालक बोनी अमीन खान यांनी बनिक वार्ताला सांगितले की गुरुवारपर्यंत आम्ही 7500 टन आयातीसाठी IP म्हणजेच आयात परवाना जारी केला आहे. तथापि सुमारे 3000 टन कांदा आयात करण्यात आलेला आहे. बाजार नियंत्रणात आणण्यासाठी रविवारपासून म्हणजेच उद्यापासून दररोज 200 IP मंजूर करण्यात येत आहेत. प्रत्येकी IP 30 ton म्हणजेच एकूण 6000 टन कांदा दररोज आयात करता येईल. 7500 टन आयात करण्यासाठी IP जारी करूनही पहिल्या 5 दिवसात 3000 टन कांद्याची आवक झाली का असे विचारले असता ते म्हणाले, बांगलादेशात आयात होणाऱ्या कांद्याचा मोठा भाग महाराष्ट्रातून येतो. तिथून बांगलादेश सीमेवर पोहोचण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात. देशांतर्गत बाजारात पोहोचण्यासाठी आणखीन एक दिवस लागतो. म्हणूनच IP मिळाल्यानंतरही सर्व कांदे बाजारात पोहोचलेले नाहीत.
सरकारने 7 डिसेंबरपासून मर्यादित प्रमाणात कांद्याच्या आयातीला परवानगी दिली. त्या दिवसापासून दररोज 50 IP जारी केले जात होते. प्रत्येकी IP दररोज 30 टन कांद्याची आयात करण्यास परवानगी देत होता. जास्तीत जास्त 1500 टनापर्यंत देशात अजूनही कांद्याचा पुरवठा आहे, असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. शिवाय पबना, मेहरपूर, फरीदपूरसह देशातील विविध जिल्ह्यामध्ये नवीन हंगामातील कांद्याचे उत्पादन होत आहे. तेथील बाजारपेठेत हे कांदे तुलनेत कमी किमतीत विकले जात आहेत. परंतु जुन्या स्थानिक कांद्याच्या आणि आयात केलेल्या भारतीय कांद्याच्या वाढलेल्या किमतीशी समन्वय साधून नवीन कापलेले कांदे देखील समान किमतीत विकले जात आहेत. शिवाय भारतीय कांदे तुलनेत चांगले दिसत असल्याने कमी किमतीत आयात केल्यानंतरही व्यापारी ते जास्त किमतीत विकत आहेत. किरकोळ बाजारात दैनंदिन वस्तू जास्त किमतीत विकली जात आहे, कारण ती स्थानिक बाजारापेक्षा जास्त किमतीत विकली जात आहे. देशातील सर्वात मोठी घाऊक बाजारपेठ असलेल्या चितगाव येथील खातुनगंज येथील मेमन्स एरा ट्रेडर्सचे मालक मोहम्मद उमर फारूक यांना विचारले असता त्यांनी बनिक वार्ताला सांगितले की देशांतर्गत कांद्याचा साठा कमी झाल्यामुळे किंमत वाढली आहे. आता आयात सुरू झाल्यानंतर कोणत्याही कांद्याची किंमत कमी होत नाही. बाजारात कांद्याचा पुरवठा मागणीच्या प्रमाणात होत नाही, म्हणूनच तो जास्त किमतीला विकला जात आहे. कांद्याची किंमत 111 रुपये प्रति किलो वाढल्यानंतर आयात होऊनही किमतीत घट होण्याचा दर कमी असल्याचेही त्यांनी सांगितले. चितगावच्या व्यावसायिक केंद्रापैकी एक असलेल्या रियाजुद्दीन बाजारातील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की बाजारात आता अनेक दर्जाचे कांदे उपलब्ध आहेत. भारतातून आयात केलेले किंचित कमी दर्जाचे कांदे कमी किमतीत विकले जात आहेत. दुसरीकडे चांगल्या दर्जाचे देशांतर्गत मोठे कांदे भारतीय कांद्याच्या जवळपास किमतीत विकले जात आहेत. या प्रकरणात त्यांनी सांगितले की आयात स्रोत पुरवठादार मागणीनुसार कांदे पाठवण्यात अपयशी ठरल्यामुळे कांद्याचे दर अपेक्षित पातळीवर कमी होत नाही. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून देशांतर्गत कांद्याची काढणी सुरू झाल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. विशेषतः या काळात काढणी केलेले कांदे तुलनेत कमी किमतीत विकले जातात. आता जास्त किमतीमुळे शेतकरी अपेक्षेपेक्षा जास्त कांद्याची काढणी ही करत आहेत. म्हणजेच मित्रांनो, भाव वाढलेले आहेत. आता तेथील शेतकरी आपले नवीन कांदे पटापटा काढून घेत आहेत. कापणीचे प्रमाण दररोज वाढत आहे. शिवाय हंगामाच्या शेवटी देशांतर्गत कांदे आणि मागील हंगामातील आयात केलेल्या कांद्याद्वारे मागणीनुसार बाजारपेठ सामान्य होणे अपेक्षित आहे. परंतु आयात करूनही किमती कमी न झाल्याने ते अतिरिक्त नफ्यासाठी आयातदार व्यापाऱ्यांच्या लोभाला जबाबदार धरतात. यासाठी सामान्य व्यापाऱ्यांनी आयात परवाने दिलेल्या संस्था आणि आयातीनंतर गोदामांच्या कागदपत्राचा आढावा घेऊन बाजार देखरेखीच्या क्रियाकलापाला वाढवण्यावर भर दिलेला आहे.
मित्रांनो, आता बातमी मोठी होती, परंतु आपल्या लक्षात आलेलं असेल आता कांद्याची मागणी ही जास्त करण्यात आलेली आहे आणि बांगलादेशात नवीन कांद्याचं पीकही भाव वाढल्यामुळे शेतकरी आता जास्त काढण्यावर त्यांचा भर आहे. परंतु जसे कांदे उपलब्ध व्हायला पाहिजे तसे कांदे बांगलादेशामध्ये अजून उपलब्ध होत नाहीत आणि त्याचमुळे सगळ्याच कांद्याचे भाव तिथे वाढलेले आहेत आणि त्याचा फायदा महाराष्ट्राला हा नक्कीच होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.